पहिलं आठवतंय काय, कशी होती पहिली दिवाळी? काय बनवलेलं?
लग्नानंतरची पहिली दिवाळी माझ्या आईच्याकडे होती. म्हणजे माझे सगळे सासरचे
हां. हां,
दिवाळ सण.
आईकडे गेलो होतो. दिवाळ सण वगैरे आणि मग आईनी <clears throat> सोन्याचं काही काय काहीतरी दिलं होतं मला.
हां, दिवाळ सण पहिला. हां.
मला तर एवढं आठवत नाहीये.
हं.
कारण आता बावीस तेवीस वर्ष झाली लग्नाला. आणि <laughs> आणि अ, काही नाही, खाणं-पिणं मज्जाच. बाकी काय एवढं काही असं स्पेश स्पेशल असं काही झालं नव्हतं.
हां. हां.
पण दिवाळ सण आहे.
पण दिवाळी सण आहे हां.
या वर्षी आम्ही पण तुझ्या आईकडे येऊ दिवाळी करायला.
हां. <laughs>
आणि आता मालिकेमध्ये दिवाळीचं पण शूट चालू झालेलं आहे आणि आता दिवाळी येतेच आहे. सो तुमच्या काय आहेत दिवाळीच्या आठवणी? किती मज्जा केली आहे, किती फटाके फोडलेत, कोणाचे कधी केलं नावडत्या जे लोक नाही आवडत त्यांच्या दाराबाहेर जाऊन बॉम्ब बिम्ब लावले, असं केलं कधी?
नाही नाही मी मी मी
नाही.
नाही, तू केलंय.
मी मी आता मगाशीच हिला सांगत होतो, मला फटाके फोडायला आवडत नाहीत.
हां, हां. हां, हां.
हं.
ठीक आहे, मगाशी पण एक इंटरव्ह्यू केला, त्याच्यात पण मी हेच सांगितलं. पण झालं असं की ते असं वरती जाऊन फुटतं नाही का जोरात, तर तसं आमच्या इथे बिल्डिंग खाली लहान मुलांनी फोडलं होतं आणि नंतर त्याच्यातच ते सुळसुळी रॉकेट वगैरे नेऊन लावत होते.
हां.
ते लावल्यानंतर ते वजनाने पडायचं आणि ते रॉकेट फटाके कुठेही जात होते, जे ऑब्व्हियसली मला आवडत नव्हतं.
हं.
म्हणून मी त्या मुलांना थांबवलं आणि ते जे काय बॉक्स जो होता तो उचलला आणि परत फुटपाथवरती पाठी, नाही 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 त्याच्यात काही नव्हतं, मी पाठी आलो होतो आणि एवढ्यात मागून कुठून तरी असा धडकन माझ्या मानेवरती हात आला आणि मी असं वळून बघितलं तर ते पोलीस होते.
अच्छा.
आणि पोलिसांनी मला धरलं आणि त्यांची चोर पकडायची जी व्हॅन असते ना, मी सतरा वर्षांचा होतो, त्याच्यात बसवलं.
हां. अरे!
साडेदहा वाजलेले आणि दहा नंतर अ, फटाके फोडायला अलाव नसतं.
हं.
सो मला बसवलं व्हॅनमध्ये आणि पूर्ण एरियामध्ये जेवढी लोकं फटाके फोडत होते त्यांना पण म्हणजे बसवलं आणि सगळ्यांना पोलीस स्टेशनला एक छोटंसं बॅरेक जेलसारखं असतं त्याच्यात नेऊन बसवलं.
हां. हं.
मग तिथे मी सगळ्यांना कॉल केला. तिथे गेल्यावरती मग माझे सगळे मित्र नातेवाईक तिथे आले. मग त्यांनी समजवलं की मी फटाके फोडत नव्हतो, ते फोडत होते त्यांना मी थांबवत होतो. आणि मग माझं वय विचारलं त्यांनी आणि काय, तेव्हा सतरा वर्षाचा होतो, अंडर एज होतो, त्यामुळे मग मला सोडून दिलं.
हं.
बाकीच्यांना जे काय दहा नंतर फटाके फोडायची केस असते ती लावली.
हं.
सो या एका कारणासाठी एक छोटीशी पोलीसवारी मी करून आलेलो आहे.
करून आलायस.
माझं मला अजिबात फटाके उडवायला आवडायचे नाहीत. म्हणजे पहिल्यापासून ना कधीच नाही आवडलं.
हां. हं.
तरी मी ते फुलबाजा वगैरे कधीतरी चुकून आपलं कराय त्याच्यात पण मला एकदा चटका बसला.
हं.
त्यानंतर मी कानाला खडा. मी काहीही <chuckles> काहीही आणि मी घरात बसून बाहेरनं बघीन.
हां.
तेही आता बंद कारण मला तो आवाजही आवडत नाही, तो धूरही आवडत नाही, वासही आवडत नाही.
हं, धूर खूप येतो.
त्यामुळे बंद. फराळ-बिराळ सगळं. दिवाळी म्हटलं की फराळ, खाणं आणि ते.
हं. पहिल्यांदा काय बनवलेलं? लग्नानंतर पहिलं आठवतंय काय, कशी होती पहिली दिवाळी? काय बनवलेलं?
लग्नानंतरची पहिली दिवाळी माझ्या आईच्याकडे होती. म्हणजे माझे सगळे सासरचे
हां. हां,
दिवाळ सण.
आईकडे गेलो होतो. दिवाळ सण वगैरे आणि मग आईनी <clears throat> सोन्याचं काही काय काहीतरी दिलं होतं मला.
हां, दिवाळ सण पहिला. हां.
मला तर एवढं आठवत नाहीये.
हं.
कारण आता बावीस तेवीस वर्ष झाली लग्नाला. आणि <laughs> आणि अ, काही नाही, खाणं-पिणं मज्जाच. बाकी काय एवढं काही असं स्पेश स्पेशल असं काही झालं नव्हतं.
हां. हां.
पण दिवाळ सण आहे.
पण दिवाळी सण आहे हां.
या वर्षी आम्ही पण तुझ्या आईकडे येऊ दिवाळी करायला.
हां. <laughs> हं, तुझी सांग दिवाळी.
तू काय काय उपद्व्याप केलेस दिवाळीत?
नाही, मी असं ॲक्चुअली काही केलं नाही. मी खूप अ, माझी आई म्हणते मी लहानपणी अशी खूप गुणीबाळ होते.
नाही केलंस काही. गुणी होतीस.
सातच्या आत घरात नाही तर काय बाहेर- घराबाहेर कोंबडा वगैरे असं काही काइंड ऑफ माझा सीन होता. पण अ, नाही, मला जेवढं आठवतं तेवढं अ, अ, आई मी सकाळी उठायचो, मग दिवे वगैरे लावायचो, रांगोळी, कारण की मला ड्रॉइंग खूप आवडतं.
हं.
तर आई मला ना खूप प्रकारच्या रांगोळ्या म्हणजे कलर्स, रांगोळी वगैरे आणून द्यायची आणि मग ती ना आमच्या दाराबाहेर मी खूप छान असं काहीतरी मोरच बनवला, जो कधी कधी बदकासारखा दिसायचा.
हां. हं.
पण any which ways I used to I
केलंय.
हं.
मी मला खूप आवडतं. Thank thank you thank you. So
price पण मिळालंय तिला.
हा, तिला
हो,
गणपती.
हो.
प्राइज मिळालंय तिला.
Thank you,
Ganpati Bappa काढला होता तिने.
नाही.
thank you. So ते सगळं मी करायचे आणि अ, दुसरं म्हणजे की आई मला दरवर्षी म्हणजे जोपर्यंत कामाच्या आधी तिच्यासोबत होते, ती मला दिवाळी पहाट वगैरे या कार्यक्रमांना घेऊन जायची.
हं.
मग छान स सकाळी मग ती मला रेडी करायची.
हं.
मग एखादा नवीन ड्रेस दिवाळी म्हटलं की तशी खूप छान छान शांत दिवाळी असायची.
पण पूर्वी जसं काही होतं की दिवाळीलाच कपडे घ्यायचे प्रकार, तो आता काही राहिलाच नाहीये.
हां.
म्हणजे आता मूड आला, हा एक एक्साइटमेंटच.
हो, आता आता सतत सुरूच असतं. हां.
आता आज तुला हे हवंय, चला हे घ्यायला जाऊया, असं म्हणजे चालूच राहतं,
हां. हो.
पण दिवाळीची शॉपिंग
शॉपिंग सुरूच राहतं,
दिवाळी वेगळी
वेगळी असते.
वेगळीच असते,
असते.
हां.
त्याची मजा राहिली नाही पण आता.
ती वाइब असते पण एक वेगळी वाइब
आता नाही राहिली
येस.
असते.
आणि अ, माझ्या मी अ, फॅमिलीसोबत आई, बाबा, दादा आणि मी.
हं.
सो ठाण्याला राममारुती रोडला दिवाळी पहाट होते.
हं.
सो अ, शाळेत आई पाठवायची नाही दिवाळी पहाटला.
हं.
अ, मी भांडायचे तिच्याशी दरवर्षी, पण तिचं म्हणणं आहे मोठ्यांचं आहे वगैरे वगैरे असं करून ती कधीच मला पाठवलं नाही तिने.
कधी पाठवणार आता?
हा पाठवते. <laughs> किती वाईट आहे. आणि मला सवय आहे की अ, दिवाळीत मी पूर्ण घर स-, स्वतःहून सजवते फुलांमध्ये, म्हणजे, अ, तोरण बनवणं हे सगळं, म्हणजे माझ्या प्रत्येक रूममध्ये तुम्हाला फ्लावर्स अरेंजमेंट दिसणार.
हो. हं. हं. हं.
हे मी करते. आई बाबा असतात, सो त्यांच्यासाठी त्यांचं की हा फोटो काढा, इथे उभं राहा, कारण की पूर्ण वर्ष ते लोक ते त्यांच्या कामात आणि याच्यात ते.
हां.
आणि आता सगळे सकाळी उठून मस्तपैकी दिवाळी पहाटला साडी वगैरे नेसून मस्त फोटो काढायचा आणि मग संध्याकाळी, अ, आजी आजोबा गावी असतात ना, सो आम्ही पूर्ण फॅमिली आजी आजोबांना भेटायला जातो.
हं. हां. ओह वॉव!
वा वा.
किती छान आहे हे.
<laughs> आणि आम्ही
हे पण छान.
हे खरंच छान आहे.
प्रत्येक, प्रत्येक सणाला, अ, आत्ता तरी दोन तासावर माझं अंतर आहे, मी शहापूरची आहे.
आणि गावाला म्हणजे दोन तासाच्या अंतरावर आहे, त्यामुळे ते पटकन जाऊन येऊ शकतात.
अच्छा.
येस. सो, अ, आणि, अ, आत्ता तरी आम्ही स-, मी आणि दादा खूप बिझी असल्यामुळे आई बाबा प्रत्येक सणांना, अ, आजी आजोबांना भेटायला जातात, कारण की ते दोघं तिथे एकटे असतात.
हं. हं. हां.
सो आम्ही गेल्यावर त्यांचंही होतं की काय खायला हवंय तुम्हाला, हे बनवू वगैरे, त्यांच्यात एक वेगळीच एनर्जी
हम्म.
एनर्जी असते.
असते.
बरोबर. माझी अ, या
आ- आणि यांना सगळ्यांना दिवाळी गिफ्ट म्हणून यावर्षी मी आहे.
हा.
Thanks.
पण पण ती खूप क्रिएटिव्ह आहे. ती क्रोशे वगैरे करते, विणकाम तिचं खूप
हो.
ओह!
सुंदर आहे. तिचं स्वतःच एक अकाउंट आहे, छोटासा बिझनेस पण आहे आणि ती खूप क्यूट
हो, आपण हे सांगू शकतो तिला.
दाखवू शकते
दाखव दाखव.
क्यूट गोष्टी बनवते.
मी, दाखवू शकते.
तिने मला बर्थडेला सुद्धा ती विणलेली फ्लावर्स वगैरे
नाही, ह्याच्यात ह्याच्यात
फ्लावर्स,
How cute.
दिलेली, जी अजूनही माझ्याकडे आहे.
Bouquet, छोटूसा bouquet.
So sweet.
नाही, इकडेच उघड, हेच उघड.
दुसरं काहीतरी काढू नको.
नाही नाही हे
हा.
भेटत नाही निघायचं बाहेर.
बघ, हे
हे बघ.
हे बघा, हे असं सगळं
क्यूट तिने केलंय.
आई गं,
बनवते.
हे झिप, हे छोटंसं पाऊच आहे ज्याच्यात
किती गोड आहे हे.
कॅमेराला दाखव.
मी पैसे आणि चिल्लर ठेवले आणि माझं कार्ड ठेवलंय.
आणि तुझं ते बिझनेस म्हणजे हे आहे का अजून
आणि हे ती हे तिने
Yes, yes.
profile आहे?
बनवलंय.
Handmade by Tanishka म्हणून आहे
येस,
ओह!
Instagramवर.
हे तिने बनवलंय.
जे मी बुकेज वगैरे प्रॉपर बुकेज
प्लीज घ्या.
हां,
असतात ना,
बनवते.
हां.
तर लिलीचे फ्लॉवर्स, रोजेस,
सनफ्लावर.
हां.
सनफ्लॉवर हे सगळं करून मी
किती गोड.
नाईस.
<chuckles>
माझी या वेळेची दिवाळी अ, मी होपफुली मी पुण्याला जाऊ शकेन, कारण ऑलमोस्ट एक वर्ष झालं मी पुण्याला गेलेले नाहीये.
हं.
आईबाबांना एकदा भेटली आहे. सो यावेळची दिवाळी माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे. आणि अ, मी बरेच वर्ष नॉर्थ इंडियाला होते, त्यामुळे तिकडची दिवाळी म्हणजे अशी बघण्यासारखी असते किंवा कुठलाही सण तिकडचा
अच्छा.
हं.
असं ना ग्रँजर काहीतरी त्याच्यात तसं ब- खूपच you know over the टॉपच असतं सगळं त्यांचं नॉर्थ इंडियन्सचं.
हं.
तर तिकडे मला आठवतंय अ, आम्ही जिथे राहायचो तर तिकडे ना अशा कोठ्या होत्या.
हां.
तर आमच्या बाजूला एक हातीवाली कोठी नावाची एक कोठी होती. हा, म्हणजे कोठी मोठी आणि अ,
वाडा.
हा, वाड्यासारखं.
लाईनीत, हा वाडा पण असा पॉश, हा.
तर तिकडे कोठी म्हणतात त्याला, कोठी म्हणतात.
हं.
तर तिकडे अशा लाईनीत होत्या आणि अ, मला असं तेव्हा कळलं होतं की त्याच्या त्यांच्यामध्ये अशी कॉम्पिटिशन असायची की कोणी सगळ्यात जास्ती फटाके आणलेत.
ओह!
म्हणजे this was in ninety five, तेव्हा अ, दहा पंधरा हजाराचे फटाके आणायचे.
हं.
दहा पंधरा हजार.
तू एवढी जुनी आहेस शर्वरीताई?
हो. अगं पण मी लहान होते तेव्हा. हा, तर <laughs> वयावरनं ही लगेच तत्पर असते बोलायला मला.
हो, लगेच लगेच.
फक्त ही आल्यापासून ते म्हातारे चल नाही म्हातारे
अरे यार!
<laughs> हो, हिच्यामुळे माझे पाच केस अजून पांढरे झालेत नऊ महिन्यात.
असं फक्त म्हातारे म्हणते हिला उगीच.
<laughs>
कारण की मी सगळ्यात लहान आहे इथे.
हम्म.
हो, ती सगळ्यात लहान आहे.
शेंडीफळ.
तर असं तिथे असायचं, त्यामुळे खूप धमाल असायची आणि तेव्हा फटाके अ, खूप उडवले जायचे.
हं.
आता मी नाही उडवत फटाके, आवडतात मला, पण तरी सुद्धा असं कुठेतरी मन असं अ, नको म्हणतं आणि I think एक लिमिट असली पाहिजे त्या गोष्टीला.
हं. हां. हं.
त्यामुळे येस, फुलभाजी आणि हे सगळं करायला आवडतं. पण इकडे पुण्याला आल्यानंतर म्हणजे ती आईसाठी मी अशी टुंग कार्टी अशी <laughs> अशी झाले होते, कारण मला अ, तिकडे नॉर्थला असताना सकाळी उठणं म्हणजे पहाटे उठणं किंवा दिवाळी पहाट हे काही तिकडे अ, सगळं असं काही सवयच नव्हतं.
हं. सवयच राहिली नसेल.
आणि इकडे आल्यानंतर आई अशी अशी थ्री सिक्स्टी फ्लिप झाली होती की शरू आता हे करायचं आहे, फराळ करायचा आहे. बरं, मी तेव्हा आठवीत आले होते मी इकडे, त्याच्या आधीपर्यंत मी लहान होते ना तशी सातवीपर्यंत.
हां. हं.
तर इकडे आल्यानंतर मी जरा आता आता तिला शिक म्हणजे शिकवायला पाहिजेत काही गोष्टी, हे यायला पाहिजे, ते यायला पाहिजे. तर आईने अचानक मला ना कामं सुरू केली होती सांगायला, बघू तुला हे करता येतं का, बघू तुला हे करता येतं. म्हटलं आई हे सगळं बोर होतंय, तू इकडे आल्यानंतर बदलली आहेस, असं व्हायचं. आणि माझ्यासाठी ते खूप नवीन होतं, म्हणजे एक कल्चरल डिफरन्स पण होता.
करेक्ट.
हा, शॉकच म्हणूया आपण. त्यामुळे इनिशियल पिरियडला मला जरा बोर व्हायचं की अ, तिथे किती मजा यायची, फक्त जाऊन रात्री फटाके उडवायचे, बाकी कामं आई करणार आहे, आपल्याला काही करायचं नाही. आणि इव्हन तिकडे लोक पण भेटायला यायचे तेव्हा ते आले की ते एवढा एक बॉक्स तरी असायचाच गिफ्ट्स. म्हणजे आमच्याकडे घर ड्रायफ्रुट्सनी भरलेलं असायचं. म्हणजे ते मॅन्डेटरीच आहे की तुम्ही गेलात की तुम्ही काहीतरी गिफ्ट घेऊनच जायचं. त्यामुळे तिकडची दिवाळी अ, वेगळी असायची. तर ती मेमरी माझी जास्ती स्ट्रॉंग आहे. पण ऑफकोर्स इकडे पण मजा येतेच. आणि इकडे सगळे अ, पुण्यात माझे नातेवाईक आहेत, त्यामुळे अ, त्यांना भेटणं, ती मजा, अ, कधीतरी आपण अ, त्या निमित्ताने एकत्र येतो आणि शूटिंग वगैरे म्हटलं की जमत नाहीच. त्यामुळे येस, डेफिनेटली तो आनंद वेगळाच असतो. आणि यावेळेला मला खूप जास्ती आनंद होणार होणार आहे, कारण पुण्याला मी गेलेच नाही इतके महिने, असं कधीच झालेलं नाही. So yes.
क्या बात है सर.
खरं तुला सांगायचं तर माझी आई तर इथे कल्याणला राहते, तरी
हा.
हां.
मी अख्ख्या या वर्षभरात कल्याणला गेल्या दिवाळीत गेले होते, त्यानंतर गेलेच नाहीये.
हां.
मी आता या दिवाळीत जाईन वर्षभरानंतर.
हं. हां.
काकींना सांग, एक दोन तीन चार पाच दिवाळी
दिवाळीला येणार आहे.
आणि फराळ फराळ.
सोनं सोनं
हां.
सोनं
पण माझी दिवाळी काही वेगळी नाही, म्हणजे नॉर्मल.
सोनं सोनं सोनं.
सोनं सोनं.
सोनं अंगठी चालेल मला, काही प्रॉब्लेम नाही.
माझ्या लहानपणी दिवाळी नॉर्मलच होती, म्हणजे फटाके फोडणं, फराळ खाणं हेच.
हां. हां.
एकदा फक्त ते पाऊस लावताना पाय फुटला होता माझा.
हां.
आणि आम्ही टाइम बॉम्ब लावायचो, म्हणजे सुतळी बॉम्ब घ्यायचा, त्याच्या वातीला उदबत्त्या लावायच्या दोन आणि त्या लावून ठेवून द्यायच्या अशा कुठेतरी कोपऱ्यात, झाडामध्ये किंवा असं.
हा,
तो फुटेल तेव्हा फुटेल तो गोळा.
कुठे हा, मी ते
अशा गोष्टी आम्ही
हे खरंच डेंजर आहे.
केलंय असं लावून असं वगैरे फेकणे बॉम्ब, ते सगळं केलेलं आहे मी.
लहानपणी मजा केलेली आहे. हा.
हे मी शाळेत केलंय. सॉरी सॉरी, माझे टीचर.
हम्म. आपण आता फटाके फोडू नये.
तिला हे सांगायचं, हे मी लहान आहे, मी हे लहान असताना हे मी केलं, हे तिला सांगायचंय.
हा, लहानपणी आम्ही हे सगळं के- केलेत उद्योग.
मला मला खूप भीती आणि मुळात भीतीपेक्षा मला प्राणीप्रेम जास्त.
बूम बूम दे ना तू.
फुलभाज्या लावलास तू?
हा, सॉरी.
तरी विदाऊट मेकअप असेल तर.
मला बॉम्ब्स वगैरेची भीती स्वतःहून पण वाटायची आणि दुसरं म्हणजे की मला प्राणीप्रेम खूप जास्त आहे, त्यामुळे त्यांना त्रास होतो म्हणून जे लोक बॉम्ब्स
हम्म.
हो, नाही, त्रास होतो, त्रास होतो.
फोडायचे त्यांना पण मी बोलायचे क्या बॉम्ब लगा रहे हो अँड ऑल that.
पण तेव्हा ते कळण्याचं वयच नव्हतं ना, तेवढं
हां.
हा, येस.
तेवढं कळायचं लहानपणी.
ऍक्च्युली चैतन्यने सांगितलं.
पण बेसिकली
काय
सांगितलं नाही त्यांनी, त्याला अटक केली होती त्याला एवढी.
चेतन अच्छा,
मला पोलीस
पोलीस सगळ्यात महत्वाचा किस्सा.
नाही नाही नाही, असं सेलिब्रेट तू कसं करत असते?
सेलिब्रेट तर ते सेम, मलाही घर सजवायला फार आवडतं.
हम्म.
म्हणजे दरवर्षी लाइटिंग असते गेल्या वर्षीची उरलेली, तरी पण मी हा
हां. <laughs> पण तू
हा, बरोबर आहे.
हा पण मा- हा, उपद्व्याप केले, आता मेकअप केलाय म्हणून दिसत नाहीये, नाही तर इथे माझ्या फुलभाज्याचा असा डाग आहे प्रॉपर असा.
काही उपद्व्याप नाही केलेत कधी दिवाळीमध्ये? ओ.
हे काय
मी तसा <laughs>
नक्की फुलभाजीच आहे का?
केलंय?
त्यांनी लावून असं लावली असेल
ए
कोणी लिहिलेलं नाही.
कशी.
लहान होतो तेव्हा, लहान होतो. फुलभाज्या इथे लावलेला आहे.
लहान असतानाच होत ते.
मला तर भाजलेले डाग गेले, पण हे
तू का केलं असशील असं?
हम्म.
काहीतरी खोटं बोलतोय.
ए, तू का केलं?
नाही, अरे माझ्या
नाही, नाही, तू का केलं असेल पण असं?
एक मिनिट,
अरे मी खूप लहान होतो आणि मी हा मी असं काहीतरी झालं आणि मी असं ला- इकडे ते लागलं होतं माझ्या, मलाही आता आठवत
गरम फुलभाजी घेऊन.
नाही होत, आपण
नाही.
पण तुला माहितीये ना, लहानपणी फुलभाजी ना डायरेक्ट असं धरायला जातात लहानपणी,
चुकून पाय वगैरे पडतो किंवा हो
हा
हो.
माहितीये ना, असं तसं काहीतरी
आणि ते नाही, तसं नाही,
थोडा थोडा ट्रॉमा दिवाळीने सगळ्यांना दिलेलाच आहे.
मग त्याने मग तू धरायला नाही, डायरेक्ट गाल
असं घालायला इथे आहे. मला मेकअप काढला ना कधीतरी मी दाखवेन ते. अगदी लहान असं ना, एक फेंट आहे फार तो.
ऐक, फुलभाजी काय म्हणजे फुलभाजी होती का फुलभाजी होती ते सांग.
हा.
ती फुल झडी असते. <laughs> असं. आणि ते पोलिसांनी पकडून नेलेला तो उपद्व्याप आहेच. आणि मला आईला मदत करायला फार आवडते फराळ करताना.
अच्छा. हम्म.
जे
कधी नावडत्या नातेवाईकांना असं ते कड कडबोळ असतं ना, ते दिलंय का?
<chuckles>
अरे कधीतरी असं व्हायचं लहान असताना की आप- काय काय जणांकडनं फळ फराळ
हां,
फराळ येतं.
यायचा की नाही आणि आपण आपले आपला फराळ तिकडे पाठवतो.
फॉरवर्ड. हां.
आई यांचं खूप घाणेरडा असतो, नको, आपलं पण वाया जाईल त्यांच्याकडे देऊन, आपल्याला आपलं खाऊन त्यांचं त्यांना असं पण मी म्हटलंय आईला.
अरे घाण घाण असेल ते पण ठीक आहे.
अरे लाडू बेकार, व- च- व- म्हणजे चिवड्याला काही चव नाही, चकल्या तर हॉरिबल, असे पण द्यायचे.
जे बघणार आहेत ना ते तुकडे बघा.
अरे नाही नाही, पण तुला माहितीये काय, घाण असेल तर
नाही, ते आता यावेळेस फराळ त्यांना विचारतील आवडला का?
आवडला का? पण तुला माहितीये घाण असेल तरी ठीक आहे, काही काही जण देतच नाहीत. म्हणजे आमच्याकडचा फराळ तुम्ही घेऊन जाता ना, दोन लाडू तरी द्या, नाही देत. आणि
आणि हा एक कार्यक्रम असतो.
आहे आहे बघतायत.
आज तुमची वाट आहे, जाताय की नाही बघितलं की तुमची वाट आहे. माझ्या घरी प्रॉपर आई बसवते आम्हा तिघांना की
छान.
हं.
बसा, चिवडा भर, चकली टाक आणि शंकरपाळ्या. आणि एक असा कार्यक्रम असतो ज्याच्यात असे टोपमध्ये, कारण की गावाला द्यावे लागतात, फ्रेंड्स फॅमिली वगैरे.
हां. हं.
तर आई साधारण आम्हाला कामाला लावते, हे मी तुला सांगते, आम्हाला नाही द्यायचं.
नाही, नाही, हे तुला हे नाही सांगायचं की आई काम, तुला हे सांगायचं की तू काम
तू नाही करते.
तर नाही, माझ्या इथे एक बरं आहे, भले मी म्हणजे आता सोसायटी झाली असली तरी माझ्या जन्माच्या पूर्वी तिथे चाळ होती आणि तेव्हापासनं तर ते जे चाळीतलं वातावरण असतं ना, ते सोसायटी झालेली असली तरी अजून तसंच आहे.
करते. हं. हां. हां. हं.
हो.
आणि माझं एक काय म्हणतात ते लक इतकं छान आहे की माझी अख्खी म्हणजे जॉईंट फॅमिली आहे आमची, फक्त घरं वेगवेगळी आहेत आणि एकाच बिल्डिंगमध्ये आम्ही सगळे, आमची अख्खी फॅमिली राहते.
हं. वॉव! हां.
त्यामुळे सगळे एकत्र येऊन दिवाळी पहाट साजरी करणं, लक्ष्मीपूजन एकत्र
हं. किती
पूर्वी ते होतं
करणं, त्यामुळे
मस्त आहे. हो.
सोसायटी, आमच्याकडे सोसायटीत राहायचो, पण आमचं असं एकी एकी होती.
हां.
आम्ही सोसायटीमध्ये राहायचो, पण असे सगळे मित्र एकत्र, एक कोणाची कोणी कोणाच्या घरी जाऊ शकतं, दारं उघडी आहेत, हे खा ते खा बिंदास.
हां. हं.
म्हणजे तेव्हा होता तो काळ होता तसा.
बरं.
मजा
मी
क्या बात!
येते.
आता एक अ, अ, दोन का तीन वर्षापूर्वी पहिल्यांदा फराळ केला असेल, म्हणजे मी केला असेल नाही, केला असेल नाही, केला असेल.
हं. ओह! केला. हां.
<chuckles> आणि हां, म्हणजे अ, तेच मला ते असं होतं, की कोणीतरी सांगितलं ना, अ, "शरू आता तुला हे करायचंय बरं का,
हो.
हं.
चल बघू तुला येतं का? अ, करंजी करता, चकली करता." मग मी अजिबात करत नसते, अजिबात नाही.
हं.
तर मी म्हटलं, की आपल्याला येऊ शकतं, आपण चांगला स्वयंपाक करतो, तर म्हटलं ट्राय करूया.
हं.
तर मी चिवडा करायला घेतला. तर म्हटलं कमी नाही पडला पाहिजे, कारण मला ना असं थोडंसं करायला नाही आवडत.
बघून खायला नाही आवडत.
आणि मला पण, सॉरी म्हणजे मी मध्ये पडतेय, पण मला प्र- म्हणजे चिवड्यामध्ये जे जे काही प्रकार असतात,
लॉटमध्ये पाहिजे सगळं. हां.
हां.
म्हणजे अं, बेदाणे म्हणा, ब- शेंगदाणे म्हणा,
मग काकडी.
सुकं खोबरं
डाळं म्हणा, सुकं खोबरं म्हणा, काजू म्हणा, सगळं असं भरपूर घालायला आवडतं.
हं. कढीपत्ता.
म्हणजे असं राजेशाही थाट वाटला पाहिजे त्या चिवड्याचा.
आणि चोखायला लागता कामा नये.
हां. हां.
हा हा.
मेन म्हणजे दिवाळी झाल्यानंतर फराळ उरला पाहिजे.
आणि <laughs>
<laughs>
म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ तेच.
आणि
हो.
म्हणजे मी मी आता मध्ये गेल्या महिन्यात चिवडा करून पण आणला होता, यांनी खाल्लाय माझ्या हातचा चिवडा.
चाकण्याची सोय.
तर नाही, तर काही नाही. तर मग मी पोहे आणले की एक साधारण अंदाज घेतला ना, एक किलो इकडे देऊया, एक किलो इकडे देऊया. हे मी साधारण एक आठ घरं जर का मोजली असतील तर मी आठ किलो पोहे आणले. हं? आता वरती जे जे जिन्नस सगळं असतं ते धरून साधारण एक बारा ते चौदा किलो मध्ये एक साधारण झाला असेल माझा चिवडा.
अरे खाली स्टॉल लावायचा ना शर्वरी.
हो,
एक्झॅक्टली.
शर्वरी फरसाण माल.
तीन मोठे मोठे डबे भरले होते आणि मला ना इतकं कौतुक आणि आनंद वाटला, कमी नाही पडणार ते, दिवाळी संपली तरी आपल्याकडे राहणार आहे. आणि मग काय होतं, चिवडा असा संपतो ग, आणि खरंच तो संपला. एक एक किलो वाटल्यानंतर संपला. बरं, फरमाईश पण यायला लागली की आम्हाला पण हवाय, आम्हाला. म्हणलं हा है और बहुत पडा है हमारे पास वगैरे असं करून मी दिला.
खपवायचं आहे.
खरं सांग, खरं सांग, बिल्डिंगच्या खाली तू स्टॉल लावला होता.
पण नाही नाही नाही, खूप उत्तम झाला होता. पण हा, म्हणजे असे काही लोक ज्यांना मी ओळखत नाही, आ मी चिवडा केलाय वगैरे असं पण देऊन आले होते मी, असंही
कोंडाळी चिवडा कसा आहे, शर्वरी चिवडा.
वा वा वा.
केलं होतं.
प्रेक्षकांना विनंती आहे, फरसाणची ऑर्डर द्यायची असेल तर इथे आमच्याकडे फरसाणची ऑर्डर घेतली जाते.
कॉन्टॅक्ट.
One two one one.
आणि मध्ये हे मध्येच ही ना सगळ्यांसाठी चपात्या आणायची, पोळ्या आणायची.
हम्म.
तर एका पॉइंटला ना आमचं झालं ऐक ना, आणि ते उरायच्या ना, कारण की सगळे सगळे जेवण आपलं आपापलं आणतात व्यवस्थित घरून वगैरे.
हं. हम्म. हं.
तर मी एका पॉईंट नंतर आम्ही तिघी, मी ही आणि प्रतीक्षा, तर मी ऐक ना, जा ना गेटच्या इथे एक स्टॉल लाव ना, आज चपात्या आहेत, दोन आहेत, तीन आहेत, ती एवढं एवढं व्हायचं विकत असते ती.
अगं कारण मी घरून हा मी खूप विकत असते.
आज ए चपात्या आहेत, चपात्या आहेत, हवेत का हवेत का, ती साधारण विकते.
माझा अगं मध्ये डाएट सुरू होतं, तर तेव्हा म्हणजे मी डबा लावला होता, तर चार पोळ्या त्याच्यात यायच्या आणि मी एकच पोळी खायचे आणि भाजी आणि सॅलेड वगैरे. तर तीन पोळ्या उरायच्या, तर तीन पोळ्या मग ते तीन विकायला पाहिजेत कुठेतरी, त्यामुळे मग मी त्या विकायचे आणि कोणी नाही खायचं ग, इतक्या सुंदर चपात्या होत्या.
तीन विकायच्या.
तुमच्याकडेच यायला पाहिजे.
कारण की आम्ही आणायचो, आम्ही घरून आणायचो.
हो, यांच्याकडे भरभरून असतं. हे एक वेगळं किराणा मालचं दुकान आहे आणि बाजूला त्यांचंच रेस्टॉरंट.
उपहार गुरु आहे, उपहार गुरु.
उपहारगृह.
क्या बात आहे, मस्त वाटलं मला गप्पा मारून, खूप मज्जा आली. आणि तुम्हाला सगळ्यांना ऍडव्हान्स मध्ये दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि
Thank you.
Happy Diwali.
मालिका तर मस्त चालूच आहे, सो मालिकेसाठी पण खूप खूप शुभेच्छा. आणि मी मुद्दाम तुम्हाला मालिकेबद्दल काहीही विचारलं नाही, कारण तुम्ही एकदा दिवसभर तुम्ही शूट करतच असता आणि त्यात गप्पा मारायला पण पुन्हा तेच बोलायचं आणि ट्विस्ट असेल तर मग तो आधीच सांगून टाकायचा. त्याच्यापेक्षा बेटर की आपण काहीतरी छान वेगळं काहीतरी बोलूयात.
ये आम्हाला पण खरंच खूप मजा
सो मला खूप मज्जा आली आणि पुन्हा मी येईन सेटवर.
अरे खूप मजा आली आम्हाला.
आली, म्हणजे असा एक ब्रीदर होता.
Thank you so much, तू इतकं छान इनिशिएटिव्ह घेतलंस की काहीतरी वेगळं काम सोडून काहीतरी वेगळं विचारलंस.
सिरियसली.
वेगळं करायला मिळालं.
तर आम्हाला थोडं छान वाटलं.
थोडस गुड
येस.
कालच कालच आईशी भांडलो मी या गोष्टीवर.
काकी बघा.
अरे हो, जोरात भांडलो मी. म्हणजे दिवसभर हे करा ते माहिती असतं, मग घरी नेमकं पोहोचल्यावरती परत आपलीच मालिका बघायला.
हो, ते एक असतं. घरी गेलं की काय ह्याचं काय होणार आहे, त्याचं काय होणार आहे?
नाही, आणि ते माहितीये ना? अरे, हे बघ तू काय केलं, अगं तू तिला थोबडीत मारली.
हा हा
मी म्हणलं, अगं, आई दिसतंय आणि मी करून पण आलीये.
थोडस ते असं त्यात अ, अ, काल देवीचं विसर्जन चालू होतं, बाहेर फटाके आवाज खूप होते, ट्रॅफिक लागलं घरी पोचायला, थोडंसं इरिटेशन.
हां.
त्यात परत हे बघ, हे बघ काय म्हटलं, थांब आता.
फ्रस्ट्रेट व्हायला होतं तुम्ही.
सो thank you की
Thank
Thank you so much.
You
हा
you, thank you, thank you so much, thank you.
most welcome, you most welcome. मला छान वाटलं, तुम्हाला छान वाटलं हे ऐकून. Yes, खूप.
Happy Diwali.
Yes, happy
हा
सगळ्या प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप खूप
Diwali. Yes
खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा. खूप मज्जा करा, नट्टापट्टा करा, अ, फटाके शक्यतो उडवू नका आणि प्राण्यांना या कमीत कमी त्रास होईल याचं अ, काळजी
But be safe.
विचार करा.
घ्या.
येस.
येस. आणि कलाकृती मीडियाच्या सगळ्या प्रेक्षकांकडून सुद्धा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank
छान छान नटातटा, छान छान प्रँक्स करा, भरपूर फराळ करा आणि मस्त मज्जा करा सेटवरती आणि असेच
येस.
Yes yes thank
राहा कायम छान. Yes,
Thank you.
you, thank you.
thank you so much, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.